मुतला माती.
मुतलानी माती.
थोडं मी बोललो बाहेर डुक्कर मारून येतो तर मटण खाऊया, लोक सोडत नव्हते मला.
खरंच आला होता आयुष्यपत. फिल्म सिटी मध्ये डुक्कर आलाय. बिबट्या फिरतोय बिबट्या. इथे डुक्कर होते डुक्कर.
तर मग सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
Rolling action.
नमस्कार, मी Rohan PEDNEKAR. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सावळ्याची जणू सावली या मालिकेतील निवडक क्षण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आज आमची नाईट शिफ्ट आहे, म्हणजे साधारण आता 12-12:30 झाले आहेत. आज बघूया नाईटला किती जणांची विकेट पडते, कारण की नाईट सुरू असताना काय झोपेची वेळ असते ना, तर झोप येत असते. तर बघूया कोणाकोणाला लवकर झोप येते. इथे सीनची तयारी सुरू आहे. प्रॉपर्टी सेटिंगवाले आपापलं काम करत आहेत, लाईट्सवाले काम करतायत, DOP light check करतायत, प्लेसिंग करून घेत आहेत की कोण कुठे बसेल काय आहे, हे सगळं आता इथे चालू आहे. हे आमचे DOP आहेत विजेंद्र सुर्वे आणि हे रमेश रोकडे बाबा.
लफडी फक्त विंडोजच आहे. एक गेटेला ना, गेट 2-1 स्टँड पे इधर लगा दो, इधर नीचे पे.
विंडो का डेरा बंद. मी अशीच खेळायला घेऊन आलोय. मीच मागवली ऑनलाईन, दोन मागवलेले, एक समीर आणि मी, आणि दोघं फुल नेहमी थपाट थुपूक थपाट थुपूक. हा एक आहे ना, तुझ्या गोळ्या आहेत.
मणी मणी
हा मणी आहेत.
ते पहिले खूप आले होती माहिती सुरुवातीला लहानपणी.
नाही बघ, देतो ना फटके.
नाही नाही नको नको, नाही नाही नाही. एकदा माझ्या फ्रेंडने मला मारलं एकदम जोरात.
याच्यावर उडेल बघ.
जोर से नाही लागत.
नाही लागत, थांब दाखवतो.
नाही नाही, मी विचारतोय.
माझ्याकडे पण होती एक अशी गण होती, गण अशी खेचायची लहानपणी. हा अशी पाठी खेचायची, हा अशीच होती ती. आता हे असं आलंय.
चला चला, इथे असेल तर.
चला चला चला. तर इथे एक गडी बाद झालाय. नाईट शिफ्ट अशी असते, नाईट शिफ्ट.
हा, इथपर्यंत आलेलं.
काय आलंय?
जंगली सुअर.
जंगली सुवर. म्हणजे सुवर म्हणजे
पिग.
मराठीत काय बोलतात?
डुक्कर.
अरे लोक मला सोडत, मी बोललो बाहेर डुक्कर मारून येतो तर मटण खाऊया, लोक सोडत नव्हते मला.
खरंच आला होता? आयुष्यपद
बापरे, किती
दोन आहे, दोन. एक मोठा एक छोटा. एक छोटा
गेला.
दिलं असतं सगळ्यांना.
व्हाईट कलरचा.
डुक्कर आलाय, डुक्कर. फिल्म सिटी मध्ये डुक्कर आलाय. हा डुक्कर रानटी डुक्कर आहे का हे पाळीव डुक्कर आहे? अरे अरे ते पाळीव डुक्कर आहेत ते. अरे वो ये जंगली डुक्कर नाही हो. इथे डुक्कर होते, डुक्कर.
नियर बघ अजून आणखी नियर camera. हा इथे बघ बाबा आणि दादा. हा दादा. रोल रोलिंग ऍक्शन.
इथे काहीतरी आहे पडलेलं बघा. काय आहे हे? किसकी लाश है ये? उंदीर नाही, बिबट्या आहे.
उंदीर होता तो.
बिबट्या फिरतोय, बिबट्या.
मेकअपचे दोन आयटम.
बिबट्या नाहीये.
काय दाखवतोय रे?
लांबडा लांबडा.
काय लांबडं लांबडं तुझ्याकडे?
बघ काजल.
नवीन वाटतंय का काय?
हे बघ, हे पण नवीनच आहे.
वाटेल.
हे पण नवीनच आहे.
आणि 4-5
हे पण नवीन आहे.
सगळे काजळ का दुसरं दे ना अजून काहीतरी.
दादा, पेन्सिल कलर ठेवायला हे कुठून भेटेल?
चांगलं.
पेन्सिल कलर ठेवायला.
अरे ते असं असतं ना, असं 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 मोठं असतं ना.
हे घे, हे पूर्व झालं. हे पण
हा, असं तुला म्हणतो ते, असं मोठं काहीतरी दिसेल पण ना.
मग मी तुला बोललो की मस्कारा वापरूया.
हात लांब ठेव.
देवा, अरे सापडलं का पैसे? नाही हो, कुठे गेले असते हाराच्या पैसे?
होल्ड होल्ड होल्ड, जरा अजून पुढे या रोकडे साहेब, पुढे या. हा, इथपर्यंत या.
ओके.
हा, आणि तुम्ही एकदा मागे ताई. हा, तुम्ही हा.
चलो.
बरोबर.
पटकन.
थोडासा लेट दरवाजा बंद करा जरा. बघ, हा बघ ना तिथे अजून काहीतरी बघ थोडासा. हा.
थोड़ा देर बंद कर दो.
रोल.
रोलिंग.
Rolling, action.
झालं का? परत काय तुझं, परत काय ते कुठं बिघडलं सांगा बरं. हा? काहीतरी चांगलं तरी बघायला मिळेल तुम्हाला.
काय करायचं या सुनबाईचं?
पैसे.
फोन नाही दिला रे. हा, हॅलो मालक. हा हा, नाही ते हप्ता मी घेऊन येणारच होतो, पण ती थोडी अडचण आहे बघा. 2-3 दिवसात देतो. होय होय, नक्की देतो बघा. हा, पण तेवढे एक करा, व्याज वाढवू नका. हा, तेवढं करा, कृपा करा आमच्यावर. होय होय, नक्की येईन, नक्की येईन बघा मी. होय, ठेवतो ठेवतो.
तर मित्रांनो, आता रात्रीचे 3 वाजलेत. 11:30चा कॉल टाईम होता. साधारण 2 सीन झाले आहेत आतापर्यंत आणि आता चेंज आहे, चेंजसाठी मी आलो आहे. आता दुसरे कॉस्ट्यूम येतील, त्याच्यानंतर सीन होईल. तर 3 वाजता आम्ही shooting करतो. क्या लेके आया तू? चेहरा क्यों छुपा रहा है? ओ लंबे बाल दिखा दिखा, कपड़ा दिखा मेरा कौन सा है? हाँ, तू का लपतोय?
आता चेंज करून आलोय मी. रात्रीचे 3:30 वाजलेत आणि 3:30 वाजता आम्ही आता तिसरा मास्टर करणार आहोत. ती बघा मागे सगळी तयारी सुरू आहे. लोबान मागतायत. तर 3:30 वाजता सावळ्याची जणू सावली या मालिकेचं shooting सुरू आहे. डे नाईट shooting सुरू असतं. बघाच. सकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही सेकंड लास्ट सीन करतोय. काय म्हणतो अपू, झोप आली?
खूपच झोप आली आहे मला.
त्याला झोप आली बिचाऱ्याला. बघूया आता काय होतंय. 5 वाजलेत, 5.
तुम्ही पण आता आमची धमाल मज्जा बघा की आम्ही इतक्या झोपेत पण कशी धमाल मजा करतो.
स्क्रीन गार्ड चांगला असेल तो वापर अँड्रॉइड.
बघा.
बघा.
सकाळी पहाटे 5 वाजता ही अवस्था होते.
रेडी.
जयंती गावरे उठा.
याला काय म्हणतात माहितीये का?
काय म्हणतात?
चले भन्या साईडला.
ओ डायमंड शॉट. सकाळचे 5:30 झालेत आणि आता शेवटचा सीन बाकी आहे. आता मला चेंज येईल, कपडे चेंज आहेत, त्याच्यानंतर तो सीन आहे. बघा एवढ्या सकाळपर्यंत कशी मेहनत घेत असतो आम्ही. बघा बघा.
माझा डायलॉग असेल तर
हे दोघं उभे आहेत इकडे.
अहो हलू नका ना जरा दोघं, माझी फ्रेम डिस्टर्ब होते हो. त्याच्याबाई सोडा ते सगळं काम, इकडे आहे बरं. हा हा घ्या फोन. हा हे बघा, आम्ही तिघं बी आलो पाहिजे बरं का फोटो मध्ये. आणि त्या camera वर आधी बोट येऊ देऊ नका तुमचं. काढा बरं फोटो मस्त पैकी. हा नाही व्हिडिओ, सॉरी, काढा बरं व्हिडिओ मस्त पैकी.
आज मला कसं काय जमल?
हा येईल येईल, चला सुरू करा.
अरे यार, आता नाही जमायचं.
तर माय फ्रेंड्स, आम्ही सावलीमध्ये कसे उन्हात असल्यासारखं चमकतोय नाही, तुम्ही यांच्या बहिणीला पाहिलंच असेल ना, ती नाही चमकत, पण मी आज हा फेस पॅक लावून दोन्ही भावांना एकदम चकाचक चमकवलंय. तर आमचं हे ब्युटी सिक्रेट तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल. तर मग सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही कट करा, कट करा फोन, चला.
एक दिवस या व्हिडिओ पायी ही आपल्याला बाजारात एकाला बी कमी करणार नाही.
मैं बताऊंगा बताऊंगा.
क्या बताएगा कि वो दिन
ई झालं झालं सेट camera.
पाणी आणि आरसा घेऊन जा आतमध्ये.
ही काय आहे?
तेरे को लगेगा वो.
जी.
सच में
ऊपर से गिरा.
आपको को लगेगा ना वो मिट्टी.
काही घाण वाटतं ते.
और वो मिट्टी अभी किधर से आया मालूम है? उधर जो बाजू में सूट चल रहा है उसके नीचे से.
किधर शूट?
यायचं ना आग्रा शूटला तुला?
हे काय बोललेले? काय काय बोललेले तुम्ही? काय आहे?
मुतलानी माती.
मुतलानी माती.
नाही, काही वेगळं बोललेले काय?
मुतलानी माती.
हा.
ते सांगायचं नसतं.
चलो रेडी.
थंड रे.
इतकं थंड का केलंस रे तू दादा?
खरंच थंड आहे रे.
हो, आता अजून गाढ होतोय.
अरे नाही, पाणी थंड असतं.
थंड लागते.
हा.
आता तुम्ही हिरो म्हणणार.
हिरोच आहे मी, बनणार आहे.
हा, हिरो दिसेल हे लावल्यावरती लेप.
वाटता.
खरंच जयंती वाहिनीची रेसिपी आहे.
थोडा वेळ शिजवणार आहे. कसलं गरम लागलं.
त्याच्यात ठेव ना दादा, ते थोडं त्याच्यात ठेव ना, त्याच्यात म्हणजे हे गरम होऊन जाईल.
प्लेट टाईप.
आता फक्त दोन काकडी हव्या.
काकडी.
एवढी मोठी.
एवढी मोठी.
रोहन, तुला हे काढून मेकअप करायला किती वेळ लागेल?
काय राहिलं?
एक फक्त हा एक शॉर्ट, एक शॉर्ट आहे तो त्याचा पोलकट मधला.
हा.
खूप वेळ आहे.
20, 15-20 मिनिटं जाणार.
मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय बाय.